ज्ञानाचा सागर.
काळ सार्थक करण्यासाठी लागणारी महत्वाची तीन साधने सांगणारा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे.
आजच्या तरुणाचे उज्ज्वल व पारदर्शी व्यक्तिमत्व घडवायचं असेल तर संत विचार, अध्यात्म विचार याशिवाय दुसरा पर्याय नाही. हाच एकमेव मानस अंतकरणामध्ये धरून आम्ही श्री ज्ञानोबरायांच्या अलंकापूर नगरीमध्ये श्री सिद्धेश्वर वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे. आध्यात्मिक शिक्षणाबरोबरच सध्याचे युग हे स्पर्धेचे युग असल्यामुळे कीर्तन प्रवचन एवढा दृष्टिकोन न ठेवता इयत्ता चौथीपासूनच संस्थेमध्ये एमपीएससी, युपीएससी क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी चमक दाखवावी याकरता क्लासेस उपलब्ध असून उच्च शिक्षित शिक्षकांचे मार्गदर्शन लाभणार आहे.
किंवा क्रमवार संख्या पाहत असताना आपण ज्या संख्येला मोजसंख्या म्हणतो, उदाहरणार्थ एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार.
आमच्या संस्थेमध्ये इयत्ता चौथीपासून शालेय शिक्षण, आध्यात्मिक शिक्षण, संगीत शिक्षण व व्यक्तिमत्व विकास घडून सुसंस्कारित करण्याचे पवित्र कार्य श्री सिद्धेश्वर वारकरी शिक्षण संस्था.